नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये एक नाव कायम आदराने घेतलं जातं, बकासूर. त्याची दणकट छाती, पळायची अफाट ताकद, मैदानावरचा तो दरारा इतका की त्याला बैलगाडी क्षेत्रातील देव असं सुद्धा म्हणतात. कित्येक मैदानं त्याने आपल्या धडाकेबाज पळाने गाजवलेली आहेत आणि प्रेक्षकांच्या काळजामध्ये तो कायम घर करून राहतो. बकासूरच्या या अद्भुत प्रवासाला एक वेगळ्याच तेजाची जोड मिळाली होती जेव्हा त्याच्या घरी जन्म झाला त्रिशूळचा. जन्मतः कपाळावरती अगदी बकासूरसारखाच त्रिशूळ उमटलेला. लोक म्हणायची, हा खरंच बापाचा वारसा घेऊन आलाय. बकासूरसारखंच तेज, तशीच झेप, तसेच हुबेहूब चालणं. शेतकरी, प्रेक्षक आणि बैलगाडी प्रेमी या सगळ्यांचंच एकच स्वप्न होतं की बकासूर आणि त्रिशूळ ही जोडी एकत्र शर्यतीच्या रेषेवर धावताना पाहायला मिळावी. बापलेकाची ती ऐतिहासिक जोडी मैदान गाजवताना पाहणे हीच लोकांची इच्छा होती. पण नियतीला कदाचित हे मंजूर नव्हतं. गेल्या काही दिवस त्रिशूळ आजारी होता. सगळ्यांनी प्रार्थना केली, जीव तोडून प्रयत्न केले, पण आज देवाने त्याला आपल्या चरणी बोलवलं. त्रिशूळ गेला, पण एक अमर आठवण बनून त्या कपाळावरती उमटलेल्या त्रिशूळसह तो आपल्या मनामध्ये नेहमीच जिवंत राहील. त्रिशूळला भावपूर्ण श्रद्धांजली.